नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे प्लाझो कटिंग करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी प्लेन असं रेड कलरचा इथे कपडा घेतलेला आहे. तर जवळजवळ हा जो कपडा आहे तो 2.5 मीटर आहे. तर याचा पन्ना सुद्धा मोठा आहे, त्याच्यामुळे तो आपल्याला जितका पाहिजे तितकाच आपण इथे घेणार आहोत. तर मी इथे फोल्डिंग करून घेणार आहे. तर इथे आपण 4 लेअरमध्ये इथे फोल्ड करून घेणार आहे. तर या बाजूला ओपन बाजू असणार आहे आणि माझ्या साईडने इकडे आपला असणार आहे ते म्हणजे जॉईंट बाजू असणार आहे. जितका आपल्याला फॅब्रिक पाहिजे तितकंच ठेवणार आहोत आणि बाकीचा आपण इथे कट करून घेऊया. तर इतकं फॅब्रिक आपलं थोडंसं जास्त होता, कारण त्याचा पन्ना पण जास्त होता, त्याच्यामुळे तो आपण कट करून घेतलेला आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपण हे 4 लेअरमध्ये फोल्ड करून घेतलेले आहे. इकडच्या बाजूने आपले जॉईंट आहेत. ओके, तर आता आपल्याला सर्वात पहिल्यांदा प्लाझो कट करण्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा प्लाझो कट करण्यासाठी आपल्याला मेजरमेंट जाणून घ्यायचं आहे. तर मेजरमेंट इथे आपल्याला लागणार आहे कंबर आहे. तर कंबर आपल्याला कमरेचा उपयोग म्हणजे ज्यावेळेस आपण इलॅस्टिक वगैरे घेणार त्यावेळेस इलॅस्टिकसाठी आपल्याला कमरेचं मेजरमेंट लागतं. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण उंची म्हणजे तुमची जिथून कंबरपासून खाली तुम्ही जितकी उंची पाहिजे तितकं तुम्हाला उंची घ्यायची प्लाझोची. ओके, उंची प्लाझोची घ्यायची. त्याच्यानंतर सीट घेर घ्यायचे आपल्याला. ओके, आणि सीट घेर मध्येच आपल्या तिथे आपण फॉर्म्युला वापरून आणि त्याच्यानंतर आपण जे मेजरमेंट इथे टाकणार आहोत तर ते तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने इथे मी सांगणार आहे. ओके, तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे आता प्लाझो कटिंगला सुरुवात करणार आहोत. तर आता इथे आपण सर्वात पहिल्यांदा प्लाझो कट करण्यासाठी आपल्याला इथे 2 इंच मार्जिन घ्यायची. आता तुमची इलॅस्टिक ही किती इंचाची आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथे मी 1 इंचाची इलॅस्टिक लावणार आहे. तर मी इथे 2 इंचावरती इथे मार्किंग करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने 2 इंचावरती आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. इलॅस्टिक जर तुमची जास्त मोठी असेल, जसं की 1.5 इंचाची असेल, तर तुम्हाला इथे 2.5 इंचाची मार्जिन घ्यायची आहे. आता इथे आपण 2 इंच मार्जिन घेतली, त्याच्या खालच्या बाजूला आपण पूर्ण उंची घेणार आहोत. आता इथे माझी प्लाझोची उंची ही 41 आहे. तर हा जो कपडा धुतल्यानंतर थोडासा आकसणार आहे म्हणून थोडीशी उंची जास्त घेतलेली आहे. तर इथे आपण 41 इंचावरती इथे मार्किंग करणार आहोत आणि त्याच्या पुढे आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. फोल्डिंगसाठी आपल्याला 2 इंच मार्जिन ऍड करायचं आहे.
त्याच्या खाली आपल्याला 2 इंचावरती मार्किंग करून आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथे लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इतकं आपलं हे झालंय. आता इथून ही 2 इंचाची मार्जिन आणि खालची 2 इंचाची मार्जिन सोडून जे आपला आतमधचं जे अंतर आहे ते म्हणजे आपली प्लाझोची उंची झाली. ओके, तर ही उंची प्रत्येकाच्या मापानुसार वेगवेगळी असणार आहे. सीट घेर, आता सीट घेर आपल्याला घ्यायचं आहे, तर इथे आता आपण मेजरमेंट जाणून घेणार आहोत सर्वात पहिल्यांदा. ओके, तर ह्या पद्धतीने आपली ही ड्राफ्टिंग असणार आहे. तर सीट घेर आपलं घेतल्यानंतर सीट घेर समजा आता इथे मी 39 घेतलेलं आहे, त्याचा मला चौथा भाग घ्यायचा आहे. आता हे बघा, सीट घेर घेतलं मी इथे, तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. आता सीट घेर माझा इथे 39 आहे, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर चौथा भाग माझा इथे किती येणार आहे, 9.75. ओके, म्हणजे इथे 9.75 इंच येणार आहे. तुम्ही 10 इंच घेतलं, 2 लाईनने फारसं इतकं फरक पडत नाही. ओके, तर आपण इथे काय करूया, 10 इंच घेऊया. ओके, 10 इंच घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये प्लस 2 इंच करायचं आहे, किंवा जास्त हेवी माप असेल तर तुम्ही 2.5 इंच सुद्धा इथे म्हणजे मेजरमेंट घेऊ शकता. तर इथे आपलं मेजरमेंट किती येणार आहे, हे बेरीज केल्यानंतर तर 12 इंच येणार आहे. तर हे 12 इंच आपल्याला हे घ्यायचंय, आडवं मेजरमेंट इथे टाकायचंय, कमरेच्या साईडने मेजरमेंट टाकायचंय. तर हे एक आपल्याला इथे मेजरमेंट लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरं सीट घेरचंच आपण इथे फॉर्म्युला बघणार आहोत. सीट घेर आपलं किती 39. ओके, तर त्याचा चौथाच भाग आपल्याला इथे पण घ्यायचा आहे. तो म्हणजे आपण इथे आता 2 लाईनचा इतका आपण फारसा विचार केलेला नाही, तर 10 इंच घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे हेवी माप असेल थोडंसं तर 3 इंच ऍड करायचं आहे, नाहीतर मग आपल्याला काय करायचं आहे, इथे 2च इंच ऍड करायचं आहे, किंवा तुम्ही 2.5 इंच सुद्धा इथे ऍड करू शकता. तर हे एकदम कमी साईज असेल तर तुम्ही 2 इंच घेऊ शकता, त्याच्यापेक्षा मच्छी साईज असेल तुम्हाला 2.5 इंच घ्यायचं आहे. जास्त हेवी साईज असेल 40 38च्या पुढे असेल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, 3 इंच ऍड करायचं आहे. तर 3 इंच ऍड केल्यानंतर इथे आपलं येते 13 इंच. ओके, तर ह्या पद्धतीने आपलं मेजरमेंट हे एक लागणार आहे. तर सीट घेरचंच हे आपण अशा पद्धतीने फॉर्म्युला वापरून इथे तर हे उभ्याने आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर इथे तुम्ही ड्राफ्टिंग बघू शकता, अशा पद्धतीने ही पूर्ण उंची आपण घेतली प्लाझोपर्यंत. इथे 2 इंच मार्जिन, इथे 2 इंच मार्जिन घेतली. ही मच्छी जी आहे ती आपली प्लाझोची उंची झाली. आता हे सीट घेरचा चौथा भाग इथे आपण घेतलेला आहे, तर ते म्हणजे आडवं आपल्याला हे जे मार्किंग आहे ते आडवं टाकायचंय कमरेच्या साईडने. ओके, हे कमरेच्या साईडने टाकायचंय आपल्याला, इथे टाकायचंय. त्याच्यानंतर हे उभं घेतलं ते आपल्याला हे मेजरमेंट टाकायचंय. ओके, तर इथे उभ्याने जे उभे मार्किंग केलेले आहे तिथे आपल्याला हे, तर तुमच्या भाषेमध्ये तुम्ही इथे लिहून ठेवू शकता अशा पद्धतीने. आता मला माहिती आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे डायरेक्टली सांगणार आहे. तर हे तुम्हाला समजण्यासाठी मी इथे फॉर्म्युला लिहून दिलेला आहे.
आता इथे आपण जे फॉर्म्युला 1 नंबरचा घेतला होता तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर 12 इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. सीट घेर आपण किती घेतलं इथे 10 इंच, त्याच्यामध्ये आपण ऍड किती केलं 2 इंच, तर 2 इंचावरती इथे मार्किंग केलं म्हणजे आपलं जे आलं मेजरमेंट ते आहे इथे 12 इंच. 12 इंचावरती इथे मार्किंग केलं. तर इकडे पण आपल्याला काय करायचं, 12 इंचावरतीच इकडे पण मार्किंग करून घ्यायचंय. इकडे का 12 इंचावरती मार्किंग करायचं, कारण ही लाईन आपली स्ट्रेट यायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर इथून आपल्याला खाली घ्यायचंय 13 इंच. आता जे दुसरं मेजरमेंट आपण सीट घेरचं घेतलं होतं तर ते घेतलं तर 10 अधिक आपलं इथे किती येणार आहे 3 इंच प्लस केलं आपण त्याच्यामध्ये ते 13 इंच. इथे तुम्ही 2 इंच पण ऍड करू शकता किंवा 2.5 इंच पण ऍड करू शकता, परंतु थोडीशी हेवी साईज असेल तर तुम्हाला इथे काय करायचंय किंवा हाईट जास्त असेल तर अशा वेळेस तुम्हाला 3 इंच ऍड करायचंय. 2, 2.5 आणि 3 अशा पद्धतीने ऑप्शनल तुम्हाला जसं साईज असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे ऍड करू शकता. इथून आपल्याला ही लाईन स्ट्रेट ड्रॉ करायची आहे वरतीपर्यंत. ओके, आता ड्रॉ केल्यानंतर याच्या पुढे आपल्याला 3 इंच घ्यायचंय. थोडीशी लुजिंग ठेवणार आहे, लूज ठेवायची, नाहीतर मग इथे सीट घेर मध्ये आपल्याला इथे काय होतं आकसल्यासारखं होतं, टाईट होते आपली. ज्यावेळेस आपण उठतो बसतो त्यावेळेस आपल्याला इथे थोडंसं कम्फर्टेबल वाटत नाही, कारण आपण इथे जी कली असते ती आपण जोडणार नाहीत, बिना कलीचा आपण इथे प्लाझो शिवणार आहोत त्याच्यासाठी. तर इथे थोडीशी मीडियम असेल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, थोडंसं 2.5 इंच घ्यायचंय आणि 2 इंच सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, 3 इंचावरती इकडे पण मार्किंग करायचंय आणि इथून आपल्याला हा शेप अशा पद्धतीने द्यायचा आहे. शेप कशा पद्धतीने देते ते तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीने शेप द्यायचे, अगदी अशा पद्धतीने तुम्हाला ह्या पद्धतीने शेप द्यायचा नाहीये. हा अशा पद्धतीने शेप दिला तर ते इथे अगदी ओढल्यासारखं धरतं, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या पद्धतीने शेप द्यायचे. जवळजवळ तुम्ही इथे 1.5 इंचावरती, हे बघा परफेक्ट आता माझा हात बसलेला आहे म्हणून 1.5 इंचावरती परफेक्ट असं मी इथे शेप दिलेला आहे. ओके, तर इथे आपण किती घेतलं, 3 इंच घेतलेलं आहे. तुम्हाला लिहून ठेवायचं आहे, इथे आपण 3 इंच घेतलं. तर तुम्ही मीडियम साईज असेल 2.5 इंच घेऊ शकता, त्याच्यापेक्षा कमी साईज असेल तर इथे 2 इंच घेऊ शकता. आता हे मेजरमेंट घेतल्यानंतर आपल्याला इकडे काय करायचंय, जे बॉटम असतात ते बॉटम आता तुम्हाला किती पाहिजे, तर इथे मी जवळजवळ 12 इंच घेणार आहे, कारण प्लाझोचा बॉटम हा जास्त असतो. तर इथे तुम्हाला कमी घ्यायचा असेल तर तुम्ही कमी पण घेऊ शकता, जसं की 11 इंच, 10 इंच. तर जर तुम्हाला 10 इंच घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने 10 इंचावरती मार्किंग करू शकता. हे ऑप्शनल आहे. तर अशा पद्धतीने आपण 12 इंचावरती इथे बॉटम थोडासा प्लाझोचा हा थोडासा जास्तच असतो म्हणून आपण इथे मार्किंग करून घेतलेले आहे. आता मार्किंग करून घेतल्यानंतर इथून आपल्याला हे अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचंय. मग ते जॉईंट करण्यासाठी आपल्याला स्केलचा वापर करायचा आहे. तर स्केल आपण ही वापरणार आहोत.
आणि प्लाझोमध्ये थोडीशी लुजिंग पाहिजेच, त्याच्यासाठी जास्त टाईट बनवायची नाही आपल्याला. अशा पद्धतीने आपला हा शेप यायला पाहिजे. तर तुम्हाला अशा पद्धतीने ही स्केल शिलाईचं जे मटेरियल भेटतं तिथे सहज तुम्हाला भेटून जाणार आहे, तर तुम्ही तिथे मार्केटमधून आणू शकता. या स्केलचा खूप ड्रेस कटिंगसाठी खूप वापर होतो याचा. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, वरच्या बाजूने थोडंसं 0.75 इंच किंवा 1 इंचावरती तुम्ही खाली मार्किंग इथे करू शकता. 1 इंचावरती आपण करणार आहोत, कारण काय होतं बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस प्लाझो घालतो तर त्यावेळेस काय होतं व मागच्या बाजूने खूप वरती जातं आणि पुढच्या बाजूने खाली येते आपली प्लाझो, एकदम एकसारखी अशी येत नाही. म्हणून हे पुढच्या बाजूने थोडंसं आपल्याला तिरकस इथे डाऊन करायचंय. तर डाऊन करायचंय म्हणजे अशा पद्धतीने हे आपल्याला इथे डाऊन करायचंय. मी कशा पद्धतीने इथे डाऊन केलेलं आहे तुम्ही इथे बघू शकता, हे बघा. तर हे जे डाऊन केलं ते फक्त आपण दोनच पार्टला इथे डाऊन करणार आहोत, म्हणजे ते पुढच्या बाजूला येणार आहे आपलं. तर ह्या पद्धतीने, कारण आपलं बॅक साईडला थोडंसं उंचीला पाहिजे, कारण बॅक साईडला आपलं सीट गिअर असतं, ओके, सीट असतं, त्याच्यामुळे आपल्याला ते बॅक साईडला डाऊन नाही करायचं. तर इथे आपण कट करताना तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचं ते तुम्हाला सांगते. आता सर्वात पहिल्यांदा इतकं आपलं मेजरमेंट टाकून झालेलं आहे, ओके. आता तुम्हाला समजलं असेल तर मी इथे नोटबुक घेतलेली आहे. हे जे आडवं इथे मी मेजरमेंट आधीचं 1 नंबरचं घेऊन दाखवलेलं आहे ते कुठं टाकलेलं आहे मी, इथे कमरेचं मेजरमेंट घेतलं, इथे हा मेजरमेंट 1 नंबरचा फॉर्म्युला वापरलेला आहे. 2 नंबरचा फॉर्म्युला मी कुठं वापरलेला आहे तर तो इथून वापरलेला आहे. आपण ही जी मार्जिन आहे 2 इंचाची ती सोडून त्याच्यानंतर हे सर्व मेजरमेंट टाकलेले आहेत, इतकं लक्षात ठेवा, ओके. त्याच्यानंतर इथे कंपल्सरी 3 इंच 2.5 इंच, शक्यतो 2.5 इंच तरी घ्यायचा, त्याच्यापेक्षा कमी घेऊ नका, ओके. तर मी इथे 3 इंच घेतलं, तर इथे लिहून दिलेलं आहे 3 इंच 2.5 इंच. हवं असेल तर मी तुम्हाला एकदम परफेक्ट अशी ड्राफ्टिंग करून आपली ड्रेसची पण आणि प्लाझोची पण एकाच वेळेस कम्युनिटी मध्ये शेअर करून देईल, म्हणजे तुम्ही त्याच्यावरनं लिहून घेऊ शकता, ओके. बॉटम तुमच्या ऑप्शनल आहे, तुम्हाला 10चा ठेवायचा 12चा ठेवायचा, त्याच्यापेक्षा मोठा पण ठेवू शकता. पण 12च्या पुढे जर मोठा घ्यायचा असेल तर तो अम्ब्रेला प्लाझोमध्ये आपल्याला कट करता येतो, ओके. तर अशा पद्धतीने तुम्हाला संपूर्ण समजलं असेल. इथे आता आपण कट करून घेऊया. आता इथे आपल्याला कट करून घ्यायचंय. हे जे आपण खालच्या बाजूला 2 इंच मार्जिन घेतलं ते आपण फोल्डिंगसाठी घेतलेलं आहे.
आता कट करताना आपल्याला इथून कट करायचं आहे. आता इथे जे आपण कट करणार आहोत तर हे वरचे जे दोन पार्ट आहेत ते तिथेच आपल्याला फक्त वरचे दोन पार्ट फक्त इथे कट करायचे आहेत. मागच्या बाजूचे दोन पार्ट ते आपल्याला कट करायचे नाही, फक्त वरच्या बाजूचे जे दोन पार्ट आहेत तेच कट करायचे आहेत. आता इकडनं जॉईंट बाजू आहे म्हणून ते जॉईंट आहे ना ते मी कट करून घेत आहे. तुमची ओपन बाजू असेल तर तुम्हाला करायची आवश्यकता नाही, माझी वरच्या बाजूने ही जॉईंट होती म्हणून ते मी आता इथे कट करून घेणार आहे. ओके, सो मी अशा पद्धतीने ही संपूर्ण आपली प्लाझो इथे व्यवस्थित कट झालेली आहे. परत तुम्हाला ओपन करून दाखवते. तर आता इथे आपण ही ओपन करून घेऊया आणि दोन्ही बाजूचे आपल्या बघूया इथे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे दोन्ही बाजूचे पार्ट आपले इथे व्यवस्थित कट झालेले आहेत. आता हे आपण इथे टीच करून घेणार आहोत. तर टीच करताना हा फ्रंट बाजूचा पार्ट आहे, तर एकाच बाजूला आपण मार्किंग केलेली म्हणून इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. तर पुढच्या बाजूचा पार्ट आहे तो इथे आपण नाव टाकून घेऊया, म्हणजे कसं फ्रंट बाजू एफ नाव टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला प्लाझो हे टीच करायची, तर प्लाझो टीच करायला जास्त वेळ लागत नाही, अगदी परफेक्ट आपली पटकन होते ही प्लाझो. आता इथे आपण प्लाझो पॅन्ट इथे टीच करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला वन बाय वन एक एक जे दोन्ही पार्ट आहेत आपले ते ओपन करून घ्यायचे आहेत आणि सीधी बाजू ठेवायची, तशा सीधी आणि उलटी बाजू बघून घ्यायची तुम्हाला. हे बघा, ह्या बाजूला फ्रंट पार्ट आपला असं असणार आहे, ते ओपन करून घ्यायचंय, एकमेकांवरती ठेवून घ्यायचंय आपल्याला. आणि जे आपण इथे घेतलं होतं ना हे मेजरमेंट इथून आपल्याला इथपर्यंत, हे बघा इथून इथपर्यंत असं आपल्याला इथे एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने एक एक शिलाई मारून घेणार आहे. ही बाजू आपल्याला पुढच्या बाजूला करायची आहे.
शिलाई देताना आपल्याला 2 शिलाई द्यायची आहेत आणि अर्धा इंचावरती आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे अर्धा इंच कपडा फक्त आपल्या शिलाईमध्ये जायला पाहिजे. सेम दुसऱ्या साईडला पण आपल्याला त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने होतं तर ते आपल्याला ओपन करून घ्यायचंय ह्या पद्धतीने. ओके, ओपन केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्या बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर ही शिलाई आपली समोरासमोर अशा पद्धतीने यायला पाहिजे. हे बघा, एका खाली एक आपली आलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. फोल्ड केल्यानंतर आपल्याला बॉटमच्या साईडने शिलाई मारायला स्टार्ट करायचंय. बॉटमच्या साईडने शिलाई मारताना आपल्याला अर्धा इंचच कपडा इकडे पण दाबायचा आहे.
आता इथे आपली silai देऊन झालेली आहे. तर आता आपल्याला बॉटमच्या साईडने जितकं आपण मार्जिन घेतलं होतं तितकं शिलाईमध्ये दाबून घ्यायचंय. तुम्हाला इथे छोटा फोल्ड पाहिजे असेल तर तुम्ही छोटाही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही नवीन शिकत असतील तर तुम्हाला काय करायचंय, छोटंसं सर्वात पहिल्यांदा तुम्ही अशा पद्धतीने एक फोल्ड करून घेऊ शकता. आता इथे आपल्याला मोठा फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्हाला छोटा आवडत असेल तर तुम्ही छोटा पण घेऊ शकता, कारण <clears throat> छोटा घ्यायचा असेल त्यावेळेस तुम्हाला जी मार्जिन असते 2 इंचाची आपण घेतलेली ती थोडीशी कमी घ्यायला लागते, म्हणजे 1 इंचाची मार्जिन घ्यायची. जर तुम्हाला मोठा फोल्ड 1 इंचाचा हवं असेल तर तुम्हाला 2 इंचाची मार्जिन खालच्या बाजूने घ्यायची असते. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे फोल्ड झालेलं आहे बॉटम. तर दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. आता दुसऱ्या साईडचं पण बॉटम आपण त्याच पद्धतीने फोल्डिंग करून घेणार आहोत. आता इथे आपण दुसऱ्या साईडचं पण फोल्ड करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने. आता अशा पद्धतीने इकडे आपलं संपूर्ण टीच झाला. आता आपला राहिलेला भाग म्हणजे तो म्हणजे आहे इथे कमरेचा, म्हणजे आपल्याला आता इलेस्टिक लावायची. तर इलेस्टिक तुम्हाला घ्यायची अशा पद्धतीने, तर तुमच्या आवडीप्रमाणे इलेस्टिक तुम्ही इथे घेऊ शकता. आता ही इलेस्टिक किती इंच घ्यायची, आता कंबर इथे माझं 33 इंच आहे. ओके, तर जसं आपण ब्लाऊजचं किंवा ड्रेसचं कमरेचं मेजरमेंट घेतो तसं आपल्याला घ्यायचं नाहीये. ते थोडंसं खाली कंबर आपण जिथे पॅन्ट आपली जिथपर्यंत पॅन्ट असते तिथून कमरेचं मेजरमेंट आपल्याला मोजायला लागतं. तर माझं 33 इंच आहे, तर 33 मधून मी 3 इंच वजा करून घेतलेले आहे. तर माझं 33 मधून 3 वजा केल्यानंतर इथे माझं इलॅस्टिक किती आलेलं आहे तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीने मी मोजून घेतलेली आहे. तर 30 इंच माझी इलॅस्टिक संपूर्ण यायला पाहिजे. हे बघा, इथे अशा पद्धतीने मोजून घेतल्यानंतर 30 इंच माझी परफेक्ट अशी इलॅस्टिक आलेली आहे. तर 30 इंचाची मी इथे इलॅस्टिक घेतलेली आहे. ओके, आता ही इलॅस्टिक आपल्याला अशा पद्धतीने इथे जॉईंट करून घ्यायची, एकावर एक ठेवून अशी जॉईंट करून ही व्यवस्थित सरळ बघून घ्यायची, ती जॉईंट करून घेऊया आपण इथे. तर इथे मी इलॅस्टिक ही अशा पद्धतीने टीच करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, तुम्हाला जशी पाहिजे असेल तशी तुम्ही इथे जॉईंट करू शकता. मी या पद्धतीने जॉईंट केलेली आहे. आता मी इथे silai देऊन घेतलेली आहे, आपण इलॅस्टिक जॉईंट करून घेतली, ती आता साईडला ठेवूया. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंचाचा एक फोल्ड बारीक करून घ्यायचा आहे आणि तिथे silai मारून घ्यायची, जसं आपण बॉटमला केलं होतं त्या टाईपमध्ये. आता इथे आपण फोल्ड करून घेतलंय अर्धा इंच. त्याच्यानंतर आपल्याला इथे आता इलॅस्टिक घ्यायची आहे. ती इलॅस्टिक आपल्याला अशा पद्धतीने पकडायची आहे. हे बघा, जिथे जॉईंट आहे तिथे मी जॉईंटच ठेवलेले आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करताना आपल्याला परफेक्ट असं फोल्ड केल्यानंतर काय करायचं आहे, इथे अगदी कपड्याच्या म्हणजे आपली इलॅस्टिक असते तिथे आपल्याला silai मारायची नाही आहे, तर कपड्यावरती आपल्याला silai मारायची आहे, लूज होऊ द्यायची नाही आपल्याला.
ही दुसरी पद्धत आहे. तुम्हाला जशी सोपी वाटेल तशी तुम्ही म्हणजे इथे टीच करू शकता. अगदी आपल्याला कडेने शिलाई मारायची आहे आणि इलॅस्टिकवरती आपल्याला शिलाई मारायची नाहीये. आता इथे आपल्याला एक चून घ्यायची आहे. तर ही चून का घ्यायची, तर आपण जे वरच्या कमरेच्या साईडने थोडंसं 1 इंच तिरकस शिलाई मारली होती, मग तिथे थोडासा तो असा एकदम परफेक्ट असा गोल येत नाही, तर तो एका बॅक साईडने थोडासा वरती येतो. त्याच्यासाठी हे अशा पद्धतीने एखादी चून आपल्याला इथे द्यायला लागते. ओके, आता इथे संपूर्ण आपली इथे शिलाई देऊन झालेली आहे. जे धागे वगैरे असतील ते आपल्याला इथे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. आता इथे आपली इलॅस्टिक लावून झालेली आहे. तर हे गॅदर्स जे पडलेले आहेत आपले ते व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने, तर ते सगळीकडे अशा पद्धतीने जरा तिरकस वगैरे काही झाले असते तर ते स्ट्रेट असे गॅदर्स आपले आहेत ना ते आपल्याला अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण सेंटरमध्ये एक परत शिलाई देणार आहोत. तर खूप छान अशी इलॅस्टिक पण आपली लावून झालेली आहे. तर हवं असेल तुम्हाला अशी ही इलॅस्टिक लावण्याची ही पद्धत जर तुम्हाला थोडीशी अवघड वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट इथे 1 इंचाचा फोल्ड करायचा आहे आणि गॅप ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून इलॅस्टिक लावून घ्यायची, टाकून घ्यायची आतमध्ये आणि पॅक केली की इलॅस्टिक मग इथे आपल्याला शिलाई पण पॅक करता येते. तर मी अशा पद्धतीने दोन्ही तिन्ही स्टेपने इलॅस्टिक लावत असते. तर तुम्हाला म्हटलं ह्या पद्धतीने पण लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला की आपण इलॅस्टिक पण 2-3 पद्धतीने लावू शकतो. आता आपल्याला सेंटरमध्ये एक शिलाई मारून घ्यायची आहे.
तर सेंटरला silai मारताना आपल्याला काय करायचे, सर्वात पहिल्यांदा सुई आतमध्ये ठेवायची आहे आणि आपल्याला अगदी खेचून घ्यायचं आहे इलॅस्टिक आणि silai मारत जायचं आहे. अशा पद्धतीने आपण आता इथे silai मारून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली संपूर्ण इलॅस्टिक लावून झालेली, गेदर्स पण त्याचे खूप छान असे पडलेले आहेत. आता मी तुम्हाला इथे वेअर करून दाखवणार आहे. तर संपूर्ण प्लाझो आपली इथे टीच झालेली आहे. प्लाझो टीच करायला जास्त वेळ लागत नाही, खूप छान अशी आता आपण इथे ट्राय करून बघणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली संपूर्ण इथे प्लाझो ही टीच करून झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी वेअर सुद्धा केलेली आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर खूप सुंदर अशी कम्फर्टेबल तयार झालेली आहे. लेंथ पण बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट आहे, जास्त शॉर्ट पण नाही आणि जास्त लॉंग पण नाही, अशी परफेक्ट आपली अशी प्लाझो पॅन्ट तयार झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि काही शंका असतील तर परत तुम्ही विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.